36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 18 जानेवारी रोजी येवला तालुक्यातील जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये फूड फेस्टिवल पाककला कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांच्या 20 स्टॉल लावले होते. या स्टॉलवर गावातील नागरिकांनी येऊन प्रत्येक स्टॉलवर जाऊन विद्यार्थ्यांकडून खाद्यपदार्थ विकत घेऊन आणि खाऊन त्याचा आनंद घेतला. यावेळी गावातील नागरिकांनी शाळेतील शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमासाठी उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती आशिया सय्यद, श्रीमती इसरत मॅडम, अन्सारी मोबिन, जमील अहमद या शिक्षकांनी परिश्रम घेतलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.